बाई कंचन, मी शांताबाईच्या इथून येतो. काहून आता शांता त्याच्या इथं काहून चालल्या? का हो बाई कंचन, आपलं फरायचं राहिलं ना बाई, सर्वच बनायचं राहिलेलं आहे. हां, देवाला टाईमच किती आहे बाई ना. हां, सर्व बनवायचं राहिलेलं आहे. तर मी म्हटलं चकल्या आणि चिवडा अं, शांताबाई बनवून देईन म्हटलं आपल्याला. आता राहू द्या ना, ताईच्या घरचं बी राहिलं असेल ना फरायचं बनवायचं, ताईला काय त्रास देता? बनवून घेऊ ना आपण दोघी सासूना मिळून भातच बनवून घेऊ, दोघीच जणी बनवू ना. येते ना त्या, मला बनवता येते. बाई तुला काय वाटते मला नाही येत बनवता? येते बनवता, मलाही बनवता येते. पण काय काय बाई ना, तू या सासऱ्याले आणि तुझ्या नवऱ्याले हां महाचं फरायचं आवडत नाही. म्हणजे की चकल्या आणि चिवडा जो आहे ना ते शांताबाईच्याच हातचा आवडते, माझा तर आवडतच नाही त्याले. म्हणून दरवर्षी शांताबाईच बनवून देते मला चकल्या आणि चिवडा. पुऱ्या गावात म्हटलं शांताबाईसारखा चिवडा कोणी बनवत नाही. हो का त्या? मग नाही तर काय बाई ना, आपण बनवू माय बाई. हां, चकल्या चिवडा आपल्या हातानं बनवू. आणि ह्या दोघांना नाही आवडला तर नाव ठेवतील म्हटलं, असा कसा बनवला, असा कसा बनवला. त्याच्यापेक्षा माय बाई म्हणा आमच्या चिवड्या आणि चकल्या नाव बी नका ठेवू बापा, आणि आम्ही बनवत बी नाही. म्हणून दरवर्षी शांताबाईच बनवून देत असते मला. हो का त्या, असं आहे का? कसं मी बनवून पाहिला असता, माझा आवडला तर मग दरवर्षी मीनच बनवला असता. बाई ना तसं बिलं राहिलेलं आहे ना आपलं. हां, दुसरे आयटम बी राहिलेलं आहे ना. कधी बनवशील चकल्यान चिवडा? आज आजचा दिवस लागून जाते मग बनवाले. हां, चकल्यान चिवडा शांताबाई बनवून देईन आणि आपण अनारसे कानोले, हां हे ते लड्डू गिड्डू ते आपण बनवू. दुसरे बी आयटम आहे ना बनवायचे. आणि तसंही कंचन अं, शांताबाईला राग नाही आला पाहिजे मायबाई. म्हणून दरवर्षी मला बनवायला बोलवते चकल्यान चिवडा, यावर्षी सून आली तर लगे दोघी सासूनीनं बनवून बी घेतला. हां, अशी नाही म्हणेन का बाई? म्हणून तैलेच बनवू दे. अं, बरं आता मग तुमची जशी मर्जी, नाही तर मी तर बनवायला तयार आहो. तू बी बनव ना, तूही बनव. अं, शांताबाईला थोडासा का चिवडा बनवायला लावू. हां, तू बी बनव. तर आजची बी चव पाहू. आता तू आली बाई नवीन नवीन, तर आजची चव काही आम्ही ना पाहिली नाही, कशी आहे चिवड्याची, कशी आहे चकल्याची. थोडंसं शांताबाई बनवीन, थोडंसं तू बनव, असं कर मग. अं, बरं आता तसं करू मग. थोडासा चिवडा लक्ष मी बनवीन आणि चकल्या बी बनवीन. मी तर काही खातो ना माय, माय काही टेन्शन नाही आहे. मी कोणाच्या हातचा खातो, कसाही चिवडा खातो, कशाही चकल्या खातो. पण बाई ना तुया नवरा आणि तुया सासरा मा चटकेल्यात बापा, ते मोठे चटकेल्यात. आता तू पाहत नाही का किती चटकेल्यात ते ते थोडीशी भाजी काय आपली बिघडली तर म्हणते हां आजची भाजी जमलीच नाही म्हणते. हो आता ते तर आहे म्हणा, कुठं नांदी लागतं माय बाई यायच्या. म्हणून म्हटलं की शांताबाईला बनवून दे, पण आता तुला बनवायचं आहे तर तू बी बनव. आपल्या दोघी सासूण्यासाठी तूच बनव. आणि पाहू त्याला थोडासा देऊन त्याला आवडला तर दरवर्षी तूच बनवत जाय मग. काय ले शांताबाईला त्रास द्यायचा मग, नाही का? हो आता तेच म्हटलं मी ना. आता ताईच्या घरचं बी फराळाचं बनवा गिनवाचं राहिलेलं असेल ना. हां, ताईच्या घरचं बनवतील का आपल्या घरचं बनवतील? आता सणवार आहे मायबाई, हां दिवाळीचे कामं किती असतात, लय कामं असतात ना. हो मायबाई ते बी आहे, पण बाई अं, बातच बनवते ना. बाईच्या इथं सर्व झालं असेल हं? मग अंदाजे तर ताईचं फराळाचं बनलं असेल म्हटलं सर्व. बाई कोणत्या गोष्टीला जास्त लांबतच नाही, बातच करून टाकते. हं, फराळाचं झालं असेल, दोघी सासूनानं बनवलंही असेल फराळाचं. त्या दोघी सासूना मोठ्या कामासाठी आहेत नाही बाई, लय चंचल आहेत, बातच कामं करतात. हो आता आपण बी बनवलं असतं, जर मी गावाला नसती गेली ना तर आपलंही फराळाचं बनलं असतं आतापर्यंत. हो बाई हो, आपलंही बनलं असतं माय बाई. फालतूला फालतू तू गावाला गेली आणि आपलं राहून गेलं. हं, जाऊ दे आता त्या जुन्या गोष्टी आहेत, जुन्या गोष्टी काही आठवण करून काही फायदा नाही माय बाई. जाऊ दे, जे झालं गेलं पार पडलं. हो ना आता मी काय म्हणतो, तू कांदा मिरच्या आणि खोबरं कापून ठेव म्हटलं. हां, आणि कांदा मिरच्या थोडासा उन्हामध्ये वाहू घालशील. पोहे पोह्याले बी पोह्याले टाकून दे थोडा वेळ. हां, अर्धा एक घंटा कसे बी सुकून जातील उन्हात नाही तर चांगले कडक येतील. हां, बाई आली की चिवडाच बनवणं चालू करेल. फक्त तू पुरी तयारीत राह. हो आता आपले सारे कामं झालेले आहे, मी तयारीत असा. तू या सासरा जेवला का? हो आता हे बी जेवले आणि मामाजी बी जेवले. मी तर भांडे कुंडी घासून ठेवून दिले. चल मामी ते तरी चांगलं भांडे कुंडी घासून ठेवले ना, मग काहीच नाही राहिलं आता आपलं. हां, आता आपल्याला फराळच बनवायला भिळा लागते. हो आता आज कसं आपण पुरं फराळाचं अटकूनच घेऊ म्हटलं, पुरंच काहीच आयटम ठेवू नाही. म्हणजे कसं मग उद्या आपण आपल्याला साड्या गिळ्या घ्यायच्या, आपल्या दिवाळीची शॉपिंग गिपिंग मस्त करून घेऊ. दोघी सासूना जाऊ आणि शॉपिंग करून घेऊ दिवाळीची, नाही का? हो आत्या, जर तुला अक्षयसोबत जायचं असेल तर मग तू त्याच्यासोबत जाय, मी चालली जाईन मग शांताबाई गिंताबाईसोबत. नाही नाही आत्या, असं काही नाही आहे. हां, आपण दोघी सासूना गेलो तरी चालते, अक्षयजी बी येतील आपल्यासोबत, आपण तिघंजण चाललं जाऊ. नाही कसं तुला वाटत असेल की नवऱ्यासोबत जायचं, आम्ही दोघंच जण जाऊ बा, तर जाऊ शकतो म्हटलं. नाही हो आत्या, असं काही नाही आहे. आज फराळचं आटपून घेऊ आणि उद्या मग आपण दिवाळीची शॉपिंग करू. बरं ठीक आहे, मग जाऊ मग आता शांताबाईच्या इथं. हो आता जा जा. चल माई बाई, शांताबाई बी आता काय म्हणते काय नाही. तर बाईचं इथं फराळाचं बनलं असं एवढा दिवस लांबत नाही बाई. एक बार दिवाळीचं फराळाचं बनलं की मग असं वाटते सरे दिवाळीचे कामं झाले. चल माय बाई, आता गेली, आता आलेलं उशीर लागेल. आता थोडीशी आईसोबत फोनवर बोलून घेऊ का? नाही नाही माय, आत्यानं काम सांगितलेलं आहे, पहिले ते काम करून घेतो. मग जर आता आली नाही तर मग फोनवर बोललो नाही सोबत. आता कसं दिवाळी झुले कामधंदे बाकी आहे. तशी बी मी ऐन दिवाळीच्या टायमाला गावाला चालली गेली माहिती, पुरे कामं मा सासून केले म्हटलं, घरातले साफसफाई सर्व. हां, आणि आता एवढं बी जर मी करीन नाही तर माझी सासू काय म्हणत म्हण की काहीच काम नाही करत माझी सून तर. मोठ्या मुश्किलनं तर माझी सासू बदलली बापा, चांगली झाली थोडीशी. हां, आणि अशी मी करन तर मग तो म्हणन की फायदा उचलू राहिली, मी चांगली झाली तर फायदा उचलू राहिली. नाही नाही बापा, आता जे काम काम सांगितलेलं आहे ते काम करून घेतो पहिले. आणि जर मग आता आली नाही, मग जर माझा टाईम असला तर मग थोडा वेळ आई संग बोलत नाही तर मग रात्री फोन लाव, पहिले कामं करून घेतो. शांताबाई, अ शांताबाई, हो बाई या ना माय. हा ना, रंजना आली का? रंजना बाहेरून काय आवाज देऊ राहिली, अंदर काऊन नाही आली काय माहीत? ये ना अंदर ये ना बाई, तुम्हीच बाहेर. काय हो माय, इले आमच्या घरातही नाही येऊ का लगे? माय माय रंजना, तुला आमच्या घरातही नाही येऊ का? नाही हो बाई, असं नाही आहे. मी काय म्हणून राहिली होती, मायाला आज तुम्ही चिवडा बनवून देता ना? चिवडा बनवून द्या बा मला. बाई बाई बाई, हां एवढं वर्ष झाले तू का चिवडा बनवणं नाही शिकली का हो? हां, तुला दरवर्षी मीच देऊ का चिवडा बनवून? बाई तसं काही नाही आहे, पण तुम्हाला माहीत आहे ना, मग पोराले आणि तुमच्या देर आले, तुमच्या हातचा चिवडा आवडते ना? माझा आवडते का ताईले? चकल्या आणि चिवडा तुमच्या हातचा आवडते बाप्पा, माझा आवडतच नाही. चकल्याचं दळून आणली का मग तुला? हो आणली ना बाई, आणली, सरस आणलं दळून. तुम्ही ना जे जे सांगितलं होतं ते ते टाकलं बाप्पा त्याच्यात नाही, आणि दळून आणलं मस्त जाडसर चक्की येऊन. पण काय बाई, आतापर्यंत झोपली होती का तू? हां, मला सांगायला नव्हतं पाहिजे का आज आहे बाई धनतेरस, माघरचं पुरं फरायचं बनवायचं राहिलेलं आहे. पहिले का मी सांगले तू ना? आता माय बाई बाई काय बोलू राहिले हो तुम्ही, तुम्हाला माहीत नाही का मा घरात काय तमाशा चालू होते तर? किती तमाशा चालू होते, किती टेन्शन होतं माहीत आहे ना तुम्हाला? हां, मला तसं वाटलं यावर्षी मी दिवाळी करतो का नाही करत, किती टेन्शन आलं होतं. आणि तुम्ही बोलू राहिले अशा बोलू राहिले जसं तुम्हाला काही माहीतच नाही. हो वा, मी भुलून गेली होती. मग आता कसं करतं, माघरचं बी राहिलेलं आहे बनवायचं, तू या घरचंही बनवायचं आहे म्हणतं. हां, आणि पायवर आजची धनतेरस आहे, राहिलेच काय टाईम नाही बाई दिवाळीले. एक काम करून मग आपण चकल्या घेतल्या बादमध्ये बनवू दिवाळी झाल्यावर. हां, चिवडा गिवडा अनारसे हे ते आहे ना, हे सर्व बनवून घेऊ. नाही नाही बाई, चकल्या नंतर नाही बनवू, आताच बनवून घेऊ. लक्ष्मीपूजनला सर्व पाहिजे बापा.
मग बोल आता काय करू तर मग? मा घरचंही राहिलेलं आहे ना बनवायचं. हं घरचं राहिलं ना बाई. एक काम करा आता तुम्ही, तुमच्या दोन सुनी, तुम्ही आणि मी, आपण चौघीजणी मिळून तुमच्या घरचं फराळाचं आणि मा घरचं फराळाचं एकाच जागी बनवू मा घरी. हं? ब बनून जाते मग, एकात एक करून घेऊ सर्व आणि बनवून घेऊ. तसं करता का बा? काय करता आता मग बाई? मी काय म्हणतो, एकाच जागी आपल्या दोघीचंही फराळाचं बनवून टाकू. कसं मग कामात काम आपलं होऊन जाते. असं कसं बा? हो आत्या बरोबर बोलत आहे रंजना आत्या, बरोबर बोलू राहिल्या. हां रंजना आत्याचीच इथं आपलं बी फराळाचं आणि त्यांचंही फराळाचं एकाच जागी बनवून घेऊ, आजच्या आज बनवून जाते. मग टेन्शन नाही, आ- आज पूर्ण दिवसभर बनवू ना. हा ना आपण चार बाया बनवून जाते बातच. हो आत्या एकात एक होऊन जाते म्हटलं. हां आपल्या घरचं बनवायचं आहे, त्याच्या घरचं बनवायचं आहे, एकात एक भांडे गिंडे पडून जातात, एकात एक आम्ही दोघी देणार देराण्या जेठाने मिळून भांडे कुंडे सर्व घासून घेतो, होऊन जाते. मग रंजनाच्या घरीच बनवता का? हो आत्या बरोबर बोलत आहे आत्या. हं बरं बाई, मग आता आता तुम्ही म्हणू राहिल्या दोघीजणी की एकाच जागी आपल्या दोन्ही घराचं फराळाचं बनवू, बरोबर बी वाटत आहे, एका दमानं होऊन जाते नाही मग, नाही तर काय. हं, बरं येतो मग घरी मी माझ्या घरचं सामान घेऊन. या मग बाई लवकर. हा का हो, कांदे मिरच्या चिरचार केल्या म्हटलं तू ना? हो बाई चिरचार केल्या आणि मी आता टाकल्या बाई उन्हात नाही थोड्याशा वायाले. हां त- तोपर्यंत आपण दुसरं करू कामं, तोपर्यंत थोड्याशा सुकून जातील त्या. हं, बरं माई बाई, मग चला बाई मग जातो घरी आणि थोडंसं मग सामान बी घ्यायचं आहे दुकानातून. अं, कंचनला सांगावी लागेल ना प्रियंका आणि शांता काकू आपल्याच इथं फराळाचं बनवायला येणार आहे म्हणून एकाच जागी दोन्ही घराचं फराळाचं बनवू, तिला सांगा लागेल ना. हं, बरं बरं सांगून दे मग कंचनला बी. हो बाई या मग. हां नक्की येता ना? हो ना बा येतो ना. आणि बाई प्रियंका मी काय म्हणतो, आपले पोहे गिये जे बी आहे फराळाचं बनवायचं ते एका थैल्यात भरून घे. हां आणि सूरज आहे का घरी? सूरजच्या हातानं पाठवून दे म्हटलं रंजनाच्या इथं. स्वयंपाक पाणी आटपलं ना आपलं? हो आत्या स्वयंपाक पाणी तर सर्व आटपलं आपलं, पण आता आहे ना हे दोघं आपल्या इकडे जेवायचे राहिलेले आहे, मामाजी आणि सूरजजी. हां आता माय बाई मी काय म्हणतो, ते सूरजला फोन करून सांगून दे आणि त्या मामाजीला फोन करून सांगून दे, वावरातून येसान म्हणा तर स्वयंपाक बनेल आहे माझ्या घरी, ते हाताने घेतील आणि खातील. आपण चल लवकर रंजनाची इथं जाऊ. आता फराळाचं बनवायला भिडलं तर आपलं होऊन जाईल मग संध्याकाळपर्यंत करणं. पाय ना तू किती टाईम लागते तर करायला. आणि मग संध्याकाळी धनतेरसची पूजा गिजा आहे ते बी आहे माय बाई. हां तर टाईम लागून जाईल आपल्याला दरवर्षी तर, नाही तर धनतेरसपर्यंत माझ्या पुरं फराळाचं बनून जाते म्हटलं. यंदा निरा लयच टाईम होऊन गेला ना, लयच टाईम होऊन गेला. हो ना आता तुम्ही कंचन आणायला गेलता ना काल, नाही तर कालच आपलं फराळाचं बनलं असतं. मग जाऊ दे माय बाई, टाईम झाला तर झाला, पण कंचन तर आली ना माझ्या घरी, तिला तर घेऊन आलो. हां कोणाचंही चांगलं हो बापा. फराळाचं काय एक दिवस लेट बनवू, आज पुरं दिवसभर आपल्याला फराळाचं बनवावं लागेल. जाऊ दे. पण रंजनाच्या सुनीला बी आणणं जरुरी होतं ना मायबाई. हां तिची पहिली दिवाळी होती मायबाई कंचनची, आणि रागा रागा आपल्या मायबापाच्या घरी चालली गेली, तिला आणणं जरुरी होतं. हो आत्या. विवांश काय करता येतं? आत्या तो खेळत आहे. असं आता झोपीन नाही तो? नाही नाही ना आत्या, आताच तो झोपेतून उठला, स्वयंपाक बनवेपर्यंत झोपला होता. सांग मायबाई आता त्याला कोण वागवण? येतील ना सूरज येतातच थोड्या वेळात वावरातून. बरं त्याला बी घे सोबत, अशीन ना तिथं अक्षयला म्हणू त्याला वागवाले, तो खालीच अशीन घरी, घरीच आहे तो, त्याला म्हणून वागवाले वागवते तो. बरं ठीक आहे, भाऊजी वागवतील ना, आपण मग फराळाचं बनवू नाही? हो.
शांताबाई वा, हा शांताबाई. हा नाही, कमला कायला आली आता? कमला कायला आली म्हणजे अं, तुला म्हटलं होतं मी ना दरवर्षी तर तू मला चिवडा बनवून देतं, मग आता कधी बनवून देशील मला? तुले मी ना दोन तीन दिवस पहिलेच म्हटलं होतं शांताबाई मला चिवडा बनवून देशील म्हटलं. तो म्हणे हा म्हणे, हां तुले म्हणे मी म्हणे अठरा तारखेला बनवून देईन म्हणे. आज अठरा तारीख आहे ना बाई, बनवून दे ना आता. माय बाई कमला, तुला तर सर माहीत आहे माय बाई, तुझ्यापासून काय लपवेला आहे? तुला माहीत आहे ना आमच्या घरी तमाशेच तमाशे चालू होते माय बाई त्या कंचनचे. हां त्या कंचनले काल गेली आणि घेऊन आली माय बाई मी. आतापर्यंत त्याच्याच घरचे तमाशे चालले आणि नाही तर आतापर्यंत तर माझ्या दिवाळीचं फराळच बनून जाते. कायलेच काही पत्ता नाही आहे म्हटलं, कायलेच पत्ता नाही आहे. मग शांताबाई बनवून देतं का नाही? जास्त काही नाही माय बाई माझी चिवडा, तुला माहीत आहे मी काही एवढा मोठा नाही बनवत, थोडासा कसं असते माझ्या घरचा भातच तर बनते. बरं मला माहीत आहे त्या घरचा कमीच आहे. एक काम कर, उद्या सकाळीच मी येतो त्या घरी, सकाळीच बनवून देतो. पण आज आज पुरं पॅक आहे बाई, आज नाही बनवू शकत, कारण की रंजना घरचं रंजनाच्या घरचं बी फराळाचं आणि माझ्या घरचंही फराळाचं, हां आजच बनवायचं आहे. आता मी रंजनाचीच चालली म्हटलं बनवायला, म्हटलं दोघीचं एकाच जागी आम्ही फराळाचं बनवतो. माय बाई शांताबाई धोका दिला हो माय तुनं मला. धोका नाही दिली बा, दरवर्षी बनवून देतो ना तुला मी चिवडा, पण यावर्षी बाई ना मलाच उशीर झाला. मग आता कशी करतं? मग काय करू आता, तुला आजच बनवायचं आहे तर मग एक काम करायला लागेल मला, हां आमच्या दोन्ही घरचं बनवा लागेल फराळाचं, मग रात्री येईन बाई त्या घरी बनवायला, रात्री बनवून देईन. राहू दे शांताबाई, उद्या बनवून दे मग, थकून जाशील बाई ना तू बी. हं? आता दोन घरचं फराळाचं म्हटलं तर लहान बनवा लागते काय बाई, किती मोठं फराळाचं बनवा लागेल, तू या पुरा दिवसच जाते आज. मग राहू दे मग, राहू दे, उद्या बनवून देशील. नाही तू म्हणशील तर बनवून देतो ना, तू या बी काय म्हणतो, तू या बनवून देतो, आजच बनवून देतो. राहू दे, मी आज मग दुसरे आयटम काही बनवतो, शंकरपाळे, हां करंजी हे ते बनवतो. हं, बरं मग तू या हिशोबानं कर. बरं शांताबाई उद्या पक्का बनवून देतो ना? हो उद्या पक्का बनवून देतो. चल मग दुसरे आयटम बनवतो मी, तसं कर मग. बाई प्रियंका इथं उभं राहिल्यानं काही चालणार नाही बाई, लवकर लवकर सामान भरभर करतो. हं, बरं आता त्या सुरतची काही वाट नाही पाहायला भेटत, कधी येईन आणि कधी नाही तर. भर दोन थैल्यात सामान भर, एक थैला तू घे डोक्यावर, एक थैला मी घेतो आणि चल रंजनाच्या घरी. हं, बरं आता तसं करू मग. मग नाही तर काय माय, या माणसाईले कोणतं टेन्शन राहते माय, फराळाचं नेचं त्याचं त्याला काही टेन्शन नाही राहत, आपल्यालाच टेन्शन राहते बायाईले. तो येईन कधी सामान घेऊन जाईन कधी रंजनाच्या घरी, त्याची वाट पाहिलं तर बस झालं मग. भर दोन थैल्यात सामान भर, दोघे सासूनाच घेऊन जाऊ डोक्यावर. हं, बरं ठीक आहे ना आता, ठीक आहे. रंजना, ओ रंजना. अंजना अंजना अंजना. ऐ तू आजी म्हण रे, रंजना आजी म्हण. अंजना अंजना. आता लय बदमाश झाला, आता लय बदमाश झाला. विवांश म्हण आजी आजी. आजे आजे. हम्म आता झाली ना गोष्ट. रंजना, कंचन, ए कंचन, आता घरात आहे का नाही कोणी? नाही हो माय बाई, आताच तर रंजना म्हटलं हां दो दोन्ही घराचं फरायचं एकाच जागी बनवू म्हणून, आणि ते कुठे जागी गेली असेल असेल ना घरातच.
अरे शांता आत्या तुम्ही, आमची आत्या कुठं आहे? घे रे बापा, मी तुला विचारू राहिली रंजना कुठं आहे, तर तू मला विचारू राहिली कुठं आहे रंजना, घरी नाही आली का? नाही, त्या तर तुमच्याच घरी गेल्या होत्या ना. घे रे बापा, हे बाई हे बाई बी एक आपतच आहे पण खरं. अं, आली नाही का ते घरी? नाही, त्यात आल्याच नाही. माय माय काय बाई असून तर असो बापा. मला म्हणत होती लगे बाई तुम्ही येऊन जा म्हणे मा घरी तुमच्या घरचा किराणा घेऊन, दोघीच्या घरचं दिवाळीचं फराळ एकाच जागी बनवू म्हणे. आणि लगे आता तेच नाही आहे घरी, तेच गायब झाली. आपल्या दोन्ही घरचं फराळ एकाच जागी बनवायचं आहे का? आ, इथंच बनवू बनवसान का? हो कंचन. सांग माय बाई, मला वाटलं का सासून तुला सांगितलं का काय? नाही, ते आता घरी आलंच नाही अजून. पाय वा पाय, तुला म्हटलं होतं ना प्रियंका हे घरी पोचलीच नसेल म्हणून. पाय माहीच बरोबर झालं का नाही, घरीच नाही आहे ते. आई लगे आता गप्पा गोष्टी करायचा टाईम आहे का? मोठी गपाडी आहे बाई तू सासू. हां, निरा कोणी गोष्टी करायला बसलं की बस निरा गोष्टीच करत राहते. माय माय बाई आले बी वाटते. बाई आले बी का? इकडे ये बरं रंजना, तिकडून काय बोलू राहिली? मासुमोरे बरं, मासुमोरे. आम्हाला आपल्या घरी बोलवलं लगे आणि घरून गायब लगे. तिथून काय बोलू राहिली? ये बरं मासुमोरे बरं, ये लवकर. हो बाई आली आली. बाई बोलते आता मला. बाई ते सुभद्रा भेटली ना, हां जो बोलत बसली तो बोलतच बसली. हां बोला ना बाई. हो प पहिले तर तू या विवांशले घे माझजवळ, ये लगे. आता घ्या बरं विवांशले त्या माझजवळ. अले ले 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 ये विवांशी माझजवळ ये, ये ये बाळा ये. घ्या ना आता त्याला द्या ना माझजवळ. पाय काकू आवाज देतात तुला, पाय पाय काकू काय म्हणते. हां काकू जवळ जाते ना, ये माझजवळ ये. <laughs> पाय काकूचं नाव घेतल्याबरोबर हसू राहिला. घे हो बाई ना लवकर, माझ्या डोक्यावर भार आहे. ये ये विवांशी घे बाई, ये घे सांभाळ. हो आत्या. माय बाई हो, जसं असं बोललो आपण तसं तसं बोलते माय बाई. हो आत्या, जसं आपण बोलतो ना तसं लेकरं बी तसंच बोलायला पाहितात. मग तसं सांभाळून बोलायला लागत नाही माय बाई याच्यासोबत. हो आत्या, आपण जसं बोलतो तसं आपल्याला पाहू पाहू आपले लेकरंही शिकतात. हो माय बाई, आजकालचे लेकरं लयच हुशार झाले म्हटलं, लयच हुशार झाले. गोष्टीच करशील काय, डोक्यावर भार आहे, हुराला मायाले. हां काय ना थोडं हात लावला. हो बाई हो. माय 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 किती भारी झालं होतं बाप्पा डोक्यावर. कायलेच एवढा जीवाचा हाल केला तुम्ही ना. हां सूरजला सांगितलं असतं तो घेऊन आला असता गाडीवर पुरं. त्याची वाट पाहत बसली असती बाई ना, दोन वाजले असते म्हटलं, दोन वाट पाहत बसायला पुरते का त्याची? आता अक्षयजीला सांगितलं असतं ते आले असते घ्यायला, ते तर घरीच होते. जाऊ दे माय बाई, मी ना म्हटलं चल बाई प्रियंका भर म्हटलं दोन थैल्यात नाही सामान, दोन थैले दोघी सासूना घेऊन जाऊ म्हटलं. विवांश बी होता ना तुमच्यासोबत, घेतलं ना त्याला आणलं बरोबर. मी तुमच्या घराजवळूनच आली, जर मला माहीत असतं तर मी ना तुम्हाला उचलू लागलं असतं सामान. काही नाही तर विवांशलाच घेतलं असतं. राहू दे बाई ना, मोठ्या काळजीची आली तू एवढ्या वेळची, आता तर घरी आली तू, आम्ही तुझ्या घरी बी येऊन गेलो तर तुझ्या पत्ता नाही घरी. ते सुभद्रा भेटली होती बाई म्हणतात नाही, ते बोलत बसली. त्या सुभद्राला काही कामधंदा नाही आणि तुला काही कामधंदा नाही, दोघी रिकामे आहे तुम्ही. आता पा पा बरं बाई, आता पाय हो प्रियंका कशी बोलते तुझी सासू. आता ते बाई माझ्यासंग बोलू राहिली तर का मी बोलू नाही का बाई ना तिच्यासोबत? हां बोलू नाही का? हां बोला लागते, टाईम टेबल पाहून बोला लागते ना. तशी ते सोबत राहायच गपाडी, तिला काही कामधंदा नाही आहे घरी, पण आपल्याला तर आहे ना. आता जाऊ द्या, नंतर बोलू आपण. चला बरं पहिले फराळाचं बनवायची सुरुवात करू. हो बाई हो, बरोबर बोलली तू प्रियंका.
चला पहिले दिवाळीचं फराळचं बनवून घेऊ, तसं लय टाईम लागेल आपल्याला बनवायला. पण आता एक जण ते विवाशच वागवायला लागते. हां मग आता कसं काय लेवा त्याला देऊन दे, त्या अक्षय जवळ देऊन दे. तो काय करू राहिला रूमात नाही बसून, तो वागत बसते पोराला त्याच्या रूममध्ये नेऊन सोडून दिले, खेळते तो त्यासोबत, वागवते त्याला. आपण फराळाचं बनवू. हो आता तसं करू मग. बरं याला घेऊन जा तुमच्या रूममध्ये आणि देऊन दे त्याच्याजवळ, तोपर्यंत आम्ही सामान नेतो किचनमध्ये. हो ठीक आहे आता. अच्छा अच्छा बाळा, अच्छा अच्छा तू काकाजवळ जातं, काकासंग खेळतं, चल तुला काकाजवळ घेऊन जातो. <laughs> था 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 था. <laughs> पहा आता किती खुश झाला. हो माय बाई, अक्षयला आवडतं त्याला, जातील त्याच्याजवळ घेऊन. हो आता बरंच झालं माय बाई, हा पोरगा तरी घरी होता, नाही तर कोण वागवलं असतं काय माहीत त्याले. चला बाई आपण सुरुवात करू मग लवकर फरायचं बनवायची. हो हो आता चला चला. काय माहीत नाही बाई मीठ गीट कसं झालं आणि कसं नाही तर चिवड्यात नाही. नाही हो बाई, मीठ गीट बरोबरच झालं असं. बाई मला चकल्याला चांगल्या दिसू राहिल्या बाप्पा, पाना कशा गोल गुटूक दिसू राहिल्या मस्त, आणि अशा कडक कडक दिसू राहिल्या मस्त, अशा वाटत आहे की जसं काही रेडीमेड आहेत का. माय बाई एकसारखा आकार आहे. या दोघी पोरीनं काढल्या ना हो माहिती आहे. हां अशा साच्यातून बरोबर एकसारख्या काढल्या दोघीनं. माहीत आहे मला मा दोन्ही सुना लय हुशार आहे माया, स्वयंपाकात नाही लयच हुशार आहेत. हो बाई खरंच मस्त बनवला, पण खरं एकसारखा आकार काढला बरोबर चकलीचा दोघीनं. बस झाला आता चिवडा झाला की झालं बनलं आपलं फराळाचं. घ्या बाप्पा दिवाळीचं फराळाचं बनवायचं आहे, दिवाळीचं फराळाचं बनवायचं आहे, फराळाचं फराळाचं घ्या बाप्पा बनलं फराळाचं. पण लयच टाईम लागून गेला ना, बसू बसू म्हटलं असं खाली बसू बसू माई पुरी पाठ लागून गेली हो माई, पुरी पाठ लागली म्हटलं. हो ना बाई आम्ही तरी घुमू फिरू राहिलो, तुम्ही निवड त्या गॅसजवळ बसला म्हटलं, निवड बसला तिथं, थोडासा घुमल्या फिरल्या बी नाही. खरं आता तुम्ही खूप वेळच्या बसला, आम्ही तरी थोडंसं घुमू फिरू राहिलो, हे आण ते आण असं कर तसं कर, पण तुम्ही एकाच जागी बसून आहे. हां तुमची पाठ लागून गेली अशी पुरी नाही मग, नाही तर काय माय अशी कमर दुखू राहिली आता की काही बी निरा. आता तुम्हाला झोपाच्या वेळेस आहे ना थोडीशी बाम गिम लावून देईन आणि थोडंसं शकून देईन, मग कसा तुम्हाला आराम वाटत. हो माय बाई प्रियंका लावून देशील बरं बाई थोडीशी बाम, लयच दुखत आहे ना बाई. अजून बी काम नाही झालं म्हटलं आपलं, आपल्याला हां धनतेरसचं सामान बी आणायला जायचं आहे. हां हे झालं की भुलले का तुम्ही? नाही हो माय भुलली कायले, जा लागन ना सामान आणायला बी जा लागन. आता नाही तर सुरत जिल्हे देऊ ना पाठवून, ते घेऊन येतील. नाही हो माय त्याला काही समजत नाही बापा, काही समजत नाही त्याला. मागच्या वर्षी त्याला सांगितलं होतं काही सामान नव्हता घेऊन आला, मला डबल जा लागलं आणि घेऊन यायला लागलं. नाही तर बाई ना मामा एवढी दगदग नसते होत ना, अहं एवढी दगदग नसते होत, पण या बारी ना लय दगदग झाली, फरायचं राहून गेलो होतं माय, फरायचं राहून गेलो होतं म्हणून. जाऊ द्या माय बाई बाई, हां दगदग झाली तर झाली बापा, पण आपलं काम तर होऊन गेलं, फरायचं तर बनून गेलं ना. हो ना बाई आता भांडे घासघूस करावं लागन ना, हां हे भरभर बी करावं लागन. आता तुम्ही राहू द्या बरं आता, हां उठून जा. हो आता तुम्ही बी उठून जा. राहिलेलं सर्व आता भांडे घासघूस करणं हे भरभार करणं आम्ही दोघी मिळून करून घेतो. हो आता तुम्ही थोडंसं लोटलाट करा बरं, हां लय वेळच्या बसेल आहे, तुम्ही दोघी जणी जा आणि थोडंसं आराम करा, अर्धा तास आराम करा, मग धनतेरसचं काय तुम्हाला सामान आणायचं आहे ते आणा पूजेचं, पहिले आराम करा थोडासा. बाकी आम्ही दोघी देराण्या जेठाण्या मिळून हे सर्व करून घेतो, भरभार बी करतो, भांडे कुंडे घासघूस बी करतो, गॅसचा वटा गिटा सर्व साफ करतो, गॅस बी पुसून घेतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हो आता लय कामं केले तुम्ही ना, जा आता आराम करा थोडा, बाकीचं आम्ही करून घेतो.
नाही माय, करू लागतो ना. तुम्ही दोघी काय काय करसान माय? हां, करू लागतो ना आम्ही. केलं ना त्या, लय केलं, आता करतो आम्ही, राहू द्या. हो बाई, तसं बी लय कमर लागली बापा, लय झालं आज बसणं हातच्या बाहेरच होऊन गेलं. लय वेळचं बसेलो आपण. हां, ह्या दोघी जाण जेवण आहे बापा, यायच्या जाण होतील कामं, आपल्या जाण कुठं होतात बापा एवढे कामं आता. चला, थकली बापा, मी थकली, थोडंसं लोटलाट करू बापा अर्धा तास. हां, आणि मग जाऊ अं, सामान आणायला पूजेचं. बरं बाई, आता तुम्ही म्हणून राहील तर चला मग, चल मग माय बाई, आराम करू.